नमस्कार मित्रांनो, काल रात्री बेतुफान पाऊस झाला आमच्याकडं. आज वडगाव सोडून फणपुर शिवारातून आलो. आता वडगावला परत जायला रस्ता नाही. आता ह्या लेंडकी वाटा कसं जावं सांगा. फणीपूर वडगाव शिव आहे तर कसं जावं सांगा बरं. आता काय तुम्ही यूट्यूब चॅनलवर असले बातम्या न्यूजला टाकत ना. फडणवीस साहेबाचे एक आता उपकार आहेत आमच्यावरती. त्यांनी जे म्हणलेत ना पांदन रस्ते करतो, हे शिवरस्ते पण करून टाका लगेच. धन्यवाद फडणवीस साहेबचा. ते बघा रस्ता हवा, आता कसं जावं सांगा मला तुम्ही. आता पांदन रस्ता बघा, सकाळी आठ सात वाजल्यापासून बसलो, आता साडेनऊ वाजता पाणी काय उतरत ना. किती परेशानी आहे बघा. आता जायचं कसं सांगा मग या लेंडकीतून. हे वडगाव फणीपूर शिव, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिवमधली बातमी आहे. आता जावं कसं सांगा इथनं आम्ही. हं? लय अवघड आहे हो. आता परत पाण्यात उतरलो तर वाहून गेलो तर त्याची जिम्मेदारी कोण? हा, हसावं का रडावं? एकतर ओला दुष्काळ आहे यावर्षी. धन्यवाद यूट्यूब चॅनल, तुम्ही आमची बातमी पसरल्याबद्दल. पसरवता का आणि ते नाही बघा फक्त.